Amravati विमानतळाच्या इतिहासात एक नवा सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा क्षण नोंदवला गेला असून येथे दोन अत्याधुनिक प्रशिक्षण विमाने दाखल झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या विमानांच्या आगमनामुळे Amravati विमानतळाला केवळ प्रादेशिक ओळख न राहता वैमानिक प्रशिक्षण आणि एव्हिएशन क्षेत्रातील महत्त्वाचे केंद्र म्हणून नवी ओळख मिळणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेली ही विमाने प्रशिक्षणासाठी अधिक सुरक्षित, अचूक आणि कार्यक्षम ठरणार असून यामुळे वैमानिक प्रशिक्षणाच्या दर्जात लक्षणीय सुधारणा होणार आहे. स्थानिक तरुणांना वैमानिक होण्याच्या स्वप्नाला गवसणी घालण्यासाठी मोठी संधी यामुळे स्थानिक तरुणांना वैमानिक होण्याच्या स्वप्नाला गवसणी घालण्याची मोठी संधी यामुळे उपलब्ध होणार असून रोजगार निर्मिती आणि कौशल्य विकासालाही चालना मिळणार आहे. अमरावतीसह विदर्भातील एव्हिएशन क्षेत्राच्या विकासासाठी हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या ऐतिहासिक क्षणामुळे शहराच्या विकासाला नवी गती मिळेल, तसेच भविष्यात आणखी प्रगत सुविधा, प्रशिक्षण केंद्रे आणि विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Vidharbha Wadal News, Amravati.